नमस्कार. आमदार विरुद्ध मतदार अशी लढाई सुरू झाली आहे. सी जे I Gavai साहेब महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. त्यांचा जो अपमान केला आहे गेला आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या जनतेवर झाला आहे. महाराष्ट्रातली जनता एकवटली आहे. म विरोधकाप्रमाणे जरी रस्त्यावर न उतरता, कोणताही विरोध न दाखवता महाराष्ट्रातला मतदार जागृत झाला आहे, सावध झाला आहे आणि सर्व आमदारांना हरवण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर एकत्र जमलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम मतदारांनी लढाई छेडली आहे, आमदाराविरुद्ध लढाई छेडलेली आहे. महाराष्ट्रातील हे महायुतीचं सरकार म्हणजेच गवई साहेबांच्या विरुद्धातलं सरकार अशी एक धारणा निर्माण झाली आहे. म्हणून या सरकारला पायउतार करण्याचं ध्येय साध्य करण्यासाठी सर्व मतदारांनी सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला साथ देण्याचं ठरवलं आहे आणि त्याचा प्रत्यय येणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्यय येणार आहे. कोणत्याही आमदारांच्या बगलबच्चांना निवडून दिले जाणार नाही हे ठाम तयार केलं आहे, मतदारांनी ठरवलं आहे. सैनिक समाज पार्टीच्या मत व्यासपीठावर यांनी निश्चित निश्चय केला आहे की यापुढे यापुढे ई व्ही एम मशीनद्वारे घेतलेल्या निवडणुका, मत चोरी, काळ्या पैशाचा भडीमार या सर्वांना तिलांजली द्यायची आहे. त्यामुळे सर्व आमदारांचा या निवडणुकीमध्ये सफाया होणार आहे आणि लाजीरवाणं सरकार हे लाजीरवाणं सरकार जेव्हा त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हार होणार आहे त्यावेळेला त्यांना पाय उतार व्हावा लागणार आहे आणि पाय उतार झाल्यानंतर सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार आहे. सैनिक समाज पार्टीचं सरकार म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेने ध्यास घेतला आहे की केव्हा ह्या निवडणुका येतात आणि आपण या आमदारांना सत्तेबाहेर करू शकतो. कारण ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही एक माध्यम आहे आणि व्यासपीठ आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून मतदारांनी ही लढाई छेडलेली आहे, मतदारांनी ही सुरुवात केली आहे आणि मतदार एकवटला म्हणजे काही होणार नाही, कारण जनतेपुढं कोणाचं काही चालत नसतं. म्हणून जनतेने हा पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. C J M C J I Gavai साहेबांचा जो अपमान झाला तो महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे.
महाराष्ट्राचा अपमान महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला यांनी साथ देण्याचं ठरवलं आहे. म्हणून जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.